नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q A S O दोन हजार पंधरा, The Economic History of India या प्रसिद्ध ग्रंथाचा लेखक कोण होता? एक एच एच विल्सन, दोन आर सी दत्त, तीन कार्टराईट, चार हारग्रीव्ज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन आर सी दत्त. पुढील P Y Q S T I दोन हजार चौदा, खालील दुष्काळ आयोगाची त्यांच्या नियुक्ती वर्षानुसार कालानुक्रम रचना करा व योग्य पर्याय निवडा. ए मॅकडॉनेल आयोग, बी लायल आयोग, सी कॅम्पबेल आयोग, डी स्ट्रॅची आयोग. पर्यायी उत्तरे: एक सी डी ए बी, दोन सी डी बी ए, तीन डी सी ए बी, चार डी सी बी ए. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सी डी बी ए. कॅम्पबेल आयोग, स्ट्रॅची आयोग, लायल आयोग, मॅकडोनेल आयोग. पुढील P Y Q S O दोन हजार चौदा, भारतात ब्रिटिशांनी संपत्तीची जी लूट केली त्याबद्दल ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या संचालकांना भारतात लुटारूंची नियुक्ती करणारे प्राधिकरण असे कोणी म्हटले? एक दादाभाई नौरोजी, दोन ॲडम स्मिथ, तीन लोकमान्य टिळक, चार ब्रेडलॉ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ॲडम स्मिथ. पुढील P Y Q S O दोन हजार चौदा, पुढीलपैकी कोणता रेल्वे विकासाचा आर्थिक परिणाम नव्हता? एक शेतीवरील परिणाम, दोन किंमतीचे स्थिरीकरण, तीन उत्पादनाच्या किमतींच्या चढउतारात वाढ, चार शहरांच्या संख्येत वाढ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन किमतीचे स्थिरीकरण. पुढील P Y Q S T I दोन हजार तेरा, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले नाही? एक नीळ, दोन भात फक्त, तीन गहू फक्त, चार भात व गहू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार भात व गहू. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.